शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील जिल्ह्यात मे दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी असेल, पूर असेल यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी राज्य सरकारने या ठिकाणी निधींचं वितरण करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांच्यामार्फत सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाअंतर्गत जे काही बाधित वर्ग, शेतकरी वर्ग आहे त्यांच्यासाठी ही एक महत्त्वाची अपडेट आहे, ज्या अंतर्गत मे दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये झालेल्या नुकसानीसाठी बाधितांच्या खात्यामध्ये आता लवकरच पैसे जमा होणार आहे. यासाठी चौतीस कोटी सत्तेचाळीस लाख एकोणऐंशी हजार एवढा जो निधी आहे राज्य सरकारनं वितरण केलेला आहे. त्याची संपूर्ण जिल्ह्यानुसार आपण माहिती बघून घेऊया. जिल्ह्यानुसार माहिती बघत असताना आपण सर्वात अगोदर कोकण विभागातील जिल्ह्यांचा विचार केला तर या ठिकाणी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, त्याचबरोबर रत्नागिरी ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि जून दोन हजार पंचवीस यामध्ये नुकसान झालेलं होतं. असे एकूण कोकण विभागातील जे जिल्हे आहेत त्यांच्यासाठी तीन लाख बावीस हजार एवढा जो निधी आहे वितरण करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघितलं तर पुणे दो, जून दोन हजार पंचवीसमध्ये आणि सांगली दोन हजार जून दोन हजार पंचवीसमध्ये सांगली जिल्ह्याला असे या दोन्ही जिल्ह्याला जे आहेत पुणे विभागातील पंधरा लाख अडुसष्ट हजार एवढा जो निधी आहे वितरण करण्यात आलेला आहे. त्यानंतर नागपूरमधील वर्धाला जून दोन हजार पंचवीस, वर्धा जून जुलै दोन हजार पंचवीस, नागपूर जुलै दोन हजार पंचवीस, वर्धा ऑगस्ट दोन हजार पंचवीस असे एकूण या दोन जिल्ह्यांना जे आहेत शहात्तर लाख त्रेसष्ट हजार, तर चंद्रपूर जिल्ह्याला ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये नुकसान झालेलं होतं त्यासाठी जे आहेत एकोणसाठ लाख चोपन्न हजार असे एकूण जर नागपूर विभागाचा विचार केला तर एक कोटी छत्तीस लाख तीन हजार एवढा जो निधी आहे वितरण करण्यात आलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधील बघितलं आपण तर बीड, लातूर यामध्ये मे दोन हजार पंचवीसमध्ये नुकसान झालेलं होतं. नांदेड ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये नुकसान झालेलं होतं. आता या तीन जिल्ह्यांना जे आहेत वीस कोटी ऐंशी लाख बहात्तर हजार असे एकूण चौदा हजार शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी निधींचं वितरण करण्यात आलेलं आहे. त्यानंतर बीड ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये नुकसान झालेलं होतं. लातूर दोन हजार लातूर धाराशिव यामध्ये ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये जे नुकसान झालेलं होतं त्यासाठी दोन कोटी एकोणऐंशी लाख सात हजार एवढं निधींचं वितरण करण्यात आलेलं आहे. आता एकूण जर आपण छत्रपती संभाजीनगर विभागातील शेतकऱ्यांचा विचार केला तर सोळा हजार बावन्न शेतकऱ्यांसाठी तेवीस कोटी पंच्याहत्तर लाख एकावन्न हजार एवढा जो निधी आहे वितरण करण्यात आलेला आहे आणि थेट आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधींचं वितरण जे आहे खात्यामध्ये जमा होणार आहे. आता अमरावती विभागामध्ये बघितलं तर अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, या जिल्ह्यांना अकोला असेल, या जिल्ह्यांना जुलै दोन हजार पंचवीस व ऑगस्ट दोन हजार पंचवीस यासाठी जवळपास चौतीस सॉरी नऊ कोटी सतरा लाख पंचवीस हजार एवढं निधींचं वितरण करण्यात आलेलं आहे. आपण एकूण जर राज्याचा विचार केला तर यामध्ये चौतीस कोटी सत्तेचाळीस लाख एकोणसत्तर हजार एवढा जो निधी आहे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण करण्यासाठी राज्य सरकारनं मंजुरी दिलेली आहे आणि या निधींचं वितरण होणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट कशी वाटली नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.